नमस्कार, <clears throat> मी सतीश कुलकर्णी. या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला जे शूटिंग केलेलं आहे ते आहे गाणगापूर येथील प्रसिद्ध जुनी धर्मशाळा चिदानंद धर्मशाळा. त्याच्यानंतर आहे तो सतीचा कट्टा आहे. गुरुचरित्रामध्ये सतीच्या कट्ट्याचा उल्लेख पण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही रिक्षा दिसतील आणि त्या रिक्षापासून तुम्ही समोर एक बघितलं तर तुम्हाला एक समोर एक ओसाड रस्ता दिसेल. गर्दी नसल्यामुळं तो रस्ता आहे. डाव्या हाताला भीमा नदी आहे. तर या रस्त्याचं वैशिष्ट्य सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. यापूर्वीसुद्धा मी सांगितलेलं होतंच, परंतु आज पुन्हा असं सांगावं वाटलं, कारण नुकताच मी गाणगापूरला जाऊन आलो. लोक गाणगापूरला येतात जातात, गुरुपौर्णिमेला सुद्धा हजारो भाविक आले गेले, पण पुन्हा एकदा वाटलं की लोकांना अजून एकदा सांगावं, कारण आध्यात्मिक ठिकाणी काय करायला पाहिजे काय नको हे प्रबोधन करणंच माझं कार्य आहे. आवडू न आवडू हा विषय फार लांबचा आहे, परंतु हे सांगणं इतकं गरजेचं होतं की या रस्त्याने गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज चोवीस वर्ष संगम ते माध्यान्हकाळी ते मन मंदिराजवळ भिक्षा मागायला होते. म्हणून गुरुचरित्रात एका ठिकाणी उल्लेख आहे, वसती राहणे संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी माध्यान्हकाळी परी ऐसा. गुरु नृसिंह सरस्वती मामा महाराज चोवीस वर्ष या रस्त्याने ये जा करत होते. आजही अनेक भाविकांना याची कल्पना नाही. म्हणून चिदानंद धर्मशाळा, त्याच्यानंतर जे दिसत आहे तो सतीचा कट्टा. या सतीच्या कट्ट्यापासून समोर बघितलं तर काही रिक्षा आहेत आणि तिथपासून जो सरळ रस्ता आहे तो संगमावर जातो. आणि या रस्त्याने एक सेवा म्हणून भाविकांनी एकदा तरी चालत जावं असं वाटतं. कदाचित दत्त महाराजांची प्रेरणा दिसते म्हणून पुन्हा एकदा हा व्हिडिओ करावा लागत आहे. कुणी जावं न जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न, परंतु दत्त महाराजांनी प्रेरणा दिल्यामुळं हा व्हिडिओ मी केलं करत आहे. आपण अनावश्यक बऱ्याच ठिकाणी चालतो, अनावश्यक वेळेला गाणगापूरला येतो, नको तिथं खर्च करतो, झोपण्या झोपण्यात वेळ वाया घालवतो किंवा थांबतसुद्धा नाही. पण गाणगापूरची महती गुरुचरित्रात जी सांगितली आहे ती जर लक्षात आली तर लोक गाणगापूरला सुद्धा तीन ते सात दिवस कमी खर्चामध्ये राहू शकतात. पण राहण्याची इच्छा फार महत्त्वाची. मुळात लोकांची तीर्थक्षेत्री राहण्याची इच्छा नसते. आपण फक्त जाऊन आलो एवढं करण्यासाठीच लोक तीर्थक्षेत्री जातात. मी जो परवा व्हिडिओ केला गुरुपौर्णिमेचा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी समजा त्या दिवशी एक पन्नास हजारपेक्षा जास्त लोक आले असावेत गुरुपौर्णिमेला. दुसऱ्या दिवशी शंभर लोकंसुद्धा नव्हते आणि तो माझा व्हिडिओ लोकांना आवडला, माझा सांगण्याची भावना लोकांच्या लक्षात आली आणि जवळजवळ ऐंशी हजारपेक्षा जास्त लोकांनी तो दोन दिवसामध्ये व्हिडिओ पाहिला. म्हणजे लोकांना मी सावध केलं आणि त्या तीर्थक्षेत्राचं महत्त्व सांगितलं. अनेकांनी ते ऐकलं, त्यांनाही कळायला असेल की नक्की तीर्थक्षेत्री केव्हा जावं. अशीच परिस्थिती अक्कलकोट, गाणगापूर, तुमचं पंढरपूर, ज्या जेजुरी ज्या ठिकाणी गर्दी असते ती फक्त दिखाऊ गर्दी आहे. पण दुसऱ्या दिवशी जर तिथली अवस्था पाहिली तर सगळी सामसूम असते. तीर्थक्षेत्री जायला कधीही मी विरोध केला नाही, करणार पण नाही, कारण जावं न जावं हा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तिथं उपासना महत्त्वाची आहे. तीर्थक्षेत्री का जायचं, तिथं उपासना. म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच वेळा उदाहरण देतो. हवा सगळीकडे आहे, परंतु आपण पेट्रोल पंपावर हवा भरण्यासाठी जातो. तिथं जाऊन जर हवा भरली नाही तर पेट्रोल पंपाच्या बाहेरसुद्धा गाडी येणार नाही आणि थोडीफार जी हवा शिल्लक आहे ती रस्त्यामध्ये कुठेतरी संपली तर तुम्हाला वाहन पण चालवता येणार नाही. तर या व्हिडिओतून भाविकांनी असाच बोध घ्यावा की हा जो साधारण चार साडेचार किलोमीटरचा रस्ता आहे की ज्या पायी वाटेने गुरु नृसिंह सरस्वती महाराज अनुष्ठान केल्यानंतर दुपारी भिक्षेसाठी गावात येत होते. वाटेमध्ये त्यांना दम लागल्यानंतर विश्रांती कट्टा पण आहे, नदीचा किनारा पण आहे, दोन्ही बाजूला झाडं पण आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नामस्मरण करून एकदा जाताना किंवा येताना त्या रस्त्याने आलात तर ज्या भूमीला चोवीस वर्ष दत्तात्रयांचे दुसरे अवतार नृसिंह सरस्वती महाराजांचे पाय लागलेले आहेत त्या मातेला, त्या पृथ्वी मातेला, त्या जमिनीला आपले पाय लागले तर आपण किती भाग्यवान आहोत की त्याच्या पायवाटेवरून आपल्याला जाता येतं. त्यांचा बोध तर गुरुचरित्रामध्ये आहेच आहे, परंतु ती जमीन अशी आहे की पर प्रत्यक्ष भगवान गुरु नृसिंह सरस्वती महाराज चोवीस वर्ष ये जा करत होते. अनेकांच्या नशिबात हे नव्हतं, आले लोक गेले. परंतु आता हा जो व्हिडिओ ऐकतील आणि त्यांना जी इच्छा होईल की आपण तरी एकदा जावं आणि एकदा जाण्यासारखंच आहे, जायलाच पाहिजे. परंतु गुरुभक्ती ही फक्त दिखाव्यासाठी आहे. लोक तीर्थक्षेत्रे काही करत नाहीत. मला तो व्हिडिओ माझा पाहिल्यानंतर बरं वाटलं की लोकांना चांगलं आवडतं. कुणी ऐकावं, कुणी अनुकरण करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु चांगली माहिती लोक वाचतात आणि चांगली माहिती सांगणं हे माझं कर्तव्य आहे. तर जे गुरुचरित्रात उल्लेख केला आहे तो वाचून त्या रस्त्याने आपण सहकुटुंब, सहपरिवार किंवा वैयक्तिक गेल्यावरसुद्धा एकदा जाऊन यायला काही हरकत नाही. वारंवार गेलं तरी तुम्हाला कुणी अडवणार नाही. साधारण चाळीस मिनटं ते पंचेचाळीस मिनटं लागू शकतात. परंतु नृसिंह सरस्वती महाराजांच्या ज्या पायवाटेचं महत्त्व आहे ते तुमच्या नशिबी यावं आणि तुम्हालाही गुरु नृसिंह सरस्वती महाराज ज्या पायवाटेने चोवीस वर्ष ये जा करत होते तुम्हालाही आत्मिक समाधान मिळावं की देव असलेल्या गावी म्हणजे गाणगापूरला आम्ही गेल्यानंतर नृसिंह सरस्वती महाराजांनी ज्या पायवाटेने चोवीस वर्ष प्रवास केला त्याला आमचे पाय लागले, हे फार मोठं आत्मिक समाधान आहे. बऱ्याच लोकांना गाणगापूरला येण्याची इच्छा असती, येऊ शकत नाहीत. त्यातले काही जण येतात, या पायवाटेने जात नाहीत, माहिती पण नसतं. काही लोक सकाळी येतात, संध्याकाळी जातात. परंतु गाणगापूर गावासंदर्भात सांगायचं झालं तर आपण तिथं काही रात्र राहा, सोय गैरसोय काही किरकोळ स्वरूपाची असती. दोन्ही वेळा प्रसाद मोफतच मिळतो. त्यानंतर माधुकरी मागता येते, पोट भरतं आणि अत्यंत अल्पदरामध्ये तिथं सोयी आहेत. संध्याकाळच्या वेळेस भीमा नदीच्या काठी बसून नामस्मरण केलं तरी ते फायदेशीर आहे. अजून काही गोष्टी आहेत ते स्वतंत्र व्हिडिओद्वारे मी मांडणार आहेच, परंतु तूर्त या पायवाटेसंदर्भात मला सांगायचं होतं. भाविकांनी याचा जरूर विचार करावा आणि गुरु नृसिंह सरस्वती महाराज ज्या पायवाटेने चोवीस वर्षे ये जा करत होते, तुमचे पाय त्यांना लागावे त्या मातीला, अशी माझी इच्छा आहे म्हणून हा व्हिडिओ केला आहे. शेवटी विचार करणं आपल्या हातात आहे, आपण विचार करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार.